हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण झणझणीत अशी हिरव्या मुगाची आमटी बनवणार आहोत, जी पावसाळ्यामध्ये आवर्जून खाल्ली पाहिजे, खूप पौष्टिक असते. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं अर्धी वाटी हिरवे मूग घेतले. मूग स्वच्छ करून घेतलेत, म्हणजे त्याच्यातल्या काड्या ते काढून टाकल्यात आणि गॅसवर एक तवा मांडलाय. तवा छान गरम झालाय. तव्यावर आपल्याला हे हिरवे मूग टाकून घ्यायचेत आणि थोडंसं अगदी पाव चमचा तेल टाकून घ्यायचं आहे मुगावर. आणि आपल्याला आता गॅसची फ्लेम मीडियम करून मीडियम गॅसवर हलकसे हे मूग भाजून घ्यायचेत. मूग हलकेसे भाजून घेतल्याने आमटीला चव पण छान येते आणि मूग पटकन शिजतात पण, त्यासाठी आपल्याला मीडियम गॅसवरच असे मूग भाजून घ्यायचे. पाहू शकता हलकेसे डाग पडायला लागलेत मुगावर, म्हणजे मूग छान भाजले गेलेत. आपल्याला आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे मूग एका प्लेटमध्ये काढून घ्यायचेत. मूग भाजेपर्यंत दुसऱ्या शेगडीवर पाणी गरम होण्यास मांडलं होतं. हे पाणी साधारण 2 ग्लास पाणी अर्ध्या वाटी मुगासाठी. त्याच्यात एक बारीक चिरलेलं टोमॅटो टाकून घेतले आणि पाण्याला छान उकळी आली की लगेच आपल्याला हे भाजलेले मूग पण ह्या पाण्यात टाकून घ्यायचेत. आणि मूग भाजून घेतल्याने काय होतं की पटकन शिजतात पण. आता ह्याच्यात मूग टाकून घेतल्यानंतर आपल्याला गॅस मीडियमच करायचा आहे आणि एकदा छान मिक्स करून घ्यायचे हे मूग आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि 4 शिट्ट्या आपल्याला होऊन द्यायच्यात. 4 शिट्ट्यात मूग छान शिजतात. आता कुकर पूर्णपणे थंड झाला आहे आणि आपण आता चेक करू मूग शिजलेत का कसे. एकदा मी अशा पद्धतीने थोडंसं मिक्स करून घेतले आणि पाहू शकता मूग छान असे व्यवस्थित शिजले गेलेत. आपल्याला अशा पद्धतीचेच मूग शिजले गेले पाहिजे. हे मूग छान आपल्याला एकदा घोटून घ्यायचे आहे अशा पद्धतीने, म्हणजे आमटी छान होते. गॅसवर एक कढई मांडली. कढईत 2 चमचे साधारण तेल टाकून घ्यायचे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल गरम झालं की आपल्याला आता त्याच्यात थोडीशीच मोहरी टाकून घ्यायची. ह्या भाजीला मोहरी जास्त लागत नाही. अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे मोहरी छान फुलली की लगेच एक कुडी इथं लसूण ठेसून घेतला होता तो टाकून घेतला आहे. लसूण छान सोनेरी रंगावर परतला की आपल्याला इथं हिरवी मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आहे. इथं मी 7-8 हिरव्या मिरच्या मिक्सरवर बारीक करून घेतल्या होत्या. एकदम बारीक पण नाही केल्या, थोड्याशा जाडसरच ठेवल्यात. आता त्याच्यात कढीपत्ता टाकून घेते. ह्या भाजीला कढीपत्त्याचा स्वाद अप्रतिम असा येतो. आता छान हे वाटण मस्त परतून घेते मी आणि वाटण छान परतलं गेलं की लगेच आपल्याला इथं पाव चमचा हळद टाकायची.
हळदीचं प्रमाण रोजच्या भाजीपेक्षा थोडंसं कमीच ठेवायचं. हे वाटण छान परतलं गेलं की लगेच आपल्याला आता हे घोटून घेतलेले मूग टाकून घ्यायचे. ही भाजी खूप पौष्टिक आहे, कारण हिरव्या मुगाची मूग आपण शिजून पण घेतलेले आहे. आता आपण आवडीनुसार पाणी टाकून घ्यायचं. तुम्हाला किती भाजी घट्ट हवी किंवा किती पातळ त्यानुसार, पण ही भाजी थोडीशी घट्ट छान लागते. पाहू शकता मी छान आता एकदा मिक्स करून घेते आणि थोडंसं पाणी टाकले अजून. लगेच आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकून घेतल्यावर भाजी एकदा छान मिक्स करून घ्यायची. आणि मी इथं 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. भाजलेल्या शेंगदाण्याच्या कुटाने ह्या आमटीला खूप छान चव येते, त्यामुळे अगदी थोडासा शेंगदाण्याचा कूट आपल्याला टाकायचा आहे. शेंगदाण्याचा कूट शक्यतो स्किप करू नका, आवर्जून थोडासा टाका. आणि नंतर ही आमटी मी छान अशी मिक्स करून घेतली. गॅसची फ्लेम लो केली आणि लो गॅसवरच आपल्याला झाकण ठेवून ही आमटी एक 6 ते 7 मिनिट छान अशी शिजून घ्यायची. पाहू शकता 6-7 मिनिटांनंतर ही आमटी छान अशी उकळली गेली आणि मस्त दाटसर अशी झाली. पाहू शकता इथं ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच पौष्टिक अशी आमटी आहे. नक्कीच बनवून पहा. आता गॅस मी बंद करते आणि एका प्लेटीमध्ये ही आमटी काढून घेते. तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर तर अप्रतिम अशी लागते किंवा भाताबरोबर खा. चविष्ट तर आहेच, पण तितकीच पौष्टिकसुद्धा आहे. बनवायला पण तितकी सोपी आणि झटपट बनवून तयार होते. एकदा नक्की बनवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करून सांगा. धन्यवाद.